तुम्हाला कोणती चव टेस्ट करायला दिली आपल्या?
आपण आता सेन्सरी ऑर्गन्सचा लेसन घेतोय. सेन्सरी ऑर्गन्समध्ये तुम्हाला डोळे बंद करून तुम्हाला तुम्हाला जे पदार्थ दिले जाईल त्याची तुम्हाला टेस्ट ओळखायची आहे. समजले?
आणि तोंड उघडायचं.
जीभ बाहेर काढा फक्त.
हम्म, जीभ.
लिंबू. मिरची.
तुम्हाला टेस्ट कशावरून कळाली आता?
Tongue. Tongue.
तेच मग फाय जे importent sense organce आहे ते कोणकोणते आहे?
Eyes, nose, tongue, ear, skin. Nose.
आता या प्रयोगमध्ये अ, कोणत्या बॉडी पार्टचा आपण हे करतोय, कोणत्या सेन्स ऑर्गन्सचा यूज करतोय आपण?
Lip.
झालं का सुरू?
अँड
Tongue. ठीक आणलं. साखर.
ऑर्गन्स कोणकोणते आहे महत्वाचे sense organs?
Ear, nose, tongue, skin, eyes.